बांधकाम विभागाला वेळोवेळी सूचना देऊनही, वेळोवेळी निदर्शनास आणूनही कालुस्ते घाटाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. आज कालुस्ते घाटाची 8 दिवसापूर्वी जी दुर्दशा झाली होती, पुनश्च ती झालत आहे आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊनही याच्याकडे लक्ष देत नाही. तरी माननीय मंत्री महोदय, स्थानिक आमदार यांना विनंती आहे की कालुस्त्याकडे आवर्जून हा 10 ते 12 गावांना जोडणारा रस्ता आहे, तरी पुनश्च एकदा या समस्येकडे लक्ष द्यावे अशी नम्र विनंती आहे. हा रस्ता आता थोड्या दिवसात वाहून जाण्याच्या तयारीत आहे. जवळजवळ गाड्याही वाहून जात आहेत.